एका म्यानामध्ये दोन तलवारी आणि एका पक्षात दोन महिला नेत्या सुखासुखी राहणं कठीण आहे असं म्हणतात आणि हीच स्पर्धा सुरू आहे सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये. राजकारणामध्ये स्पर्धा नवीन नाही, ती कायमच असते. प्रत्येक पद मिळवण्यासाठी स्पर्धेला सामोरं जावंच लागतं, पण ती जेव्हा वैयक्तिक मार्गावरती येते तेव्हा माध्यमांमध्ये वाभाडे काढते तेव्हा लोक त्याची मजा बघायला लागतात. महाराष्ट्राला माहिती असणाऱ्या दोन महिला राजकारणी Rupali Chakankar आणि रुपाली ठोंबरे यांच्यामध्ये सध्या असंच काही सुरू आहे. आज अजित पवारांची या दोघींनीही भेट घेतली, मात्र या प्रकरणामध्ये नेमकं काय झालं, दादा त्यांना काय म्हणाले आणि ही स्पर्धा ज्याची लोकं आता मजा बघायला लागले, ज्याची चेष्टा व्हायला लागली, त्याचा पुढचा अंक काय आहे, सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चाकणकरांना फलटण डॉक्टर प्रकरणामध्ये मीडियामध्ये सुनावणाऱ्या ठोंबरेंच्या निकटवर्तीयांवरती गुन्हे दाखल झाले आणि ठोंबरेंनी थेट चाकणकरांनाच ब्लेम केलं. पुण्यात आंदोलन पण केलं. पक्षाने वारंवार सांगूनही त्या खुलेआमपणे बोलतच राहिल्या. अखेर पक्षाने त्यांच्याकडे 7 दिवसाचा खुलासा मागितला. आज पुण्यामध्ये त्यांनी पक्षाचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली. त्यांच्यासोबत त्यांच्या काही निवडक महिला कार्यकर्त्या होत्या, त्यांचे वकील आणि पती विजय ठोंबरे सुद्धा त्यांच्यासोबत होते. अजित पवारांना रुपाली ठोंबरे भेटल्या, मात्र त्यांनी घेतलेल्या स्टँडबाबत पक्षामध्ये नाराजी आहे हे तर स्पष्ट आहे. तसं नसतं तर रुपाली ठोंबरेंना नोटीस आलीच नसती. यानंतर झालेल्या भेटीमध्ये रुपाली ठोंबरे यांनी सांगितलं की मला पक्षाची नोटीस नाही तर खुलासा पत्र आलेलं आहे. चाकणकर यांच्या बाबतीत माध्यमांवर जे वक्तव्य केलं त्याच्या बाबतीतला खुलासा पक्षाने मला मागितलेला आहे. कायदेशीर खुलासा आणि त्या पत्राला उत्तर मी देणार आहे. माझा बचाव किंवा सत्य मी त्या खुलाशामधूनच मांडेल. मी कायदेशीर खुलासा करेल. माधवी खंडाळकर यांनी कुणाला कॉल केले याचा CDR मी काढणार आहे. पोलीस स्टेशनमध्ये वाद गेल्यानंतर सुरुवातीला तो वाद संपला होता, त्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला. सीपींना तक्रार दिल्यानंतर पुन्हा गुन्हा दाखल करण्यात आला. आधी तक्रार मागे घेतल्या आणि मग पुन्हा गुन्हा का दाखल केला? मी देखील माधवी खंडाळकर यांच्यावरती 354चा गुन्हा दाखल केला आहे. खंडाळकर अजित पवारांना भेटल्या तसं अजित पवारांना कुणीही भेटू शकतं. माधवी खंडाळकर यांनी जो गुन्हा दाखल केला तो कोणाच्या सांगण्यावरनं दाखल करण्यात आला याचा तपास करावा अशी विनंती मी सीपींना केली आहे. मी त्यांच्या आयोगाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा मागितलाय. पक्ष आणि आयोग वेगळा आहे असं बोलायला सुद्धा Rupali Chakankar कचरल्या नाहीत. याआधी देखील सोशल मीडियावर माझ्या विरोधात पोस्ट केली होती. ती मुलगी देखील Rupali Chakankar यांचीच होती, म्हणजे त्यांचीच समर्थक होती. स्नेहल चव्हाण असं त्या मुलीचं नाव होतं. हे सगळे पुरावे मी सुनील तटकरे आणि अजित पवार यांना दिले आहे. माझ्या खुलासा पत्रामध्ये सुद्धा हे देणार आहे. माधवी खंडाळकर या व्हिडिओमध्ये Rupali Chakankar यांना फोन लावा असं देखील म्हणत आहेत. अशा पद्धतीची माहिती जी आहे ती आज रुपाली ठोंबरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. Rupali Chakankar यांचा जर या प्रकरणामध्ये संबंध नव्हता तर त्यांना फोन का लावण्यात आला असा प्रश्न सुद्धा त्यांनी विचारला.
आता लक्षात घ्या, माधवी खंडाळकर कोण आहेत की ज्यांनी रुपाली ठोंबरेंच्या नातेवाईकांच्या निकटवर्तीयांच्या विरोधामध्ये मारहाण केल्याची तक्रार जी आहे ती पुण्यामध्ये दिलेली आहे आणि त्याला क्रॉस कंप्लेंट जी आहे ती रुपाली ठोंबरेंच्या नातेवाईकांनी सुद्धा दिलेली आहे. ही तक्रार सुरुवातीला माधवी खंडाळकर यांनी मागे घेतलेली होती, मात्र पुन्हा त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यालाच खरं तर रुपाली ठोंबरेंचा आक्षेप आहे इतकंच नाही तर त्यावरती त्यांनी आंदोलन सुद्धा केलं होतं. आज काय झालं तर अजित पवारांना रुपाली ठोंबरे पाटील आणि त्यांच्यासोबत माधवी खंडाळकर ह्या दोघीही जणी भेटल्या. अजित पवारांनी आणि एकूण पक्षांनी त्यांना सांगायचा प्रयत्न केला की हे भांडण जे आहे ते आपापसामध्ये मिटवून घ्या, यामध्ये पक्षाची बेअब्रू होतीये आणि हे भांडण जास्त वाढवू नका असं सुद्धा त्यांना सांगितलं. मात्र आता या प्रकरणामध्ये काय होतं, कारण शेवटी हा सगळा कायद्याच्या कक्षामध्ये गेलेली गोष्ट आहे, त्यामुळे ते सुद्धा बघणं महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर साधारण 2-3 तासांनी Rupali Chakankar सुद्धा अजित पवार यांना भेटल्या. चाकणकरांनी ज्या पद्धतीने फलटण प्रकरणामध्ये त्या ट्रोल झालेल्या आहेत, ज्या पद्धतीने त्यांनी भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेशी पक्ष सहमत नसल्याचं स्वतः अजित पवारांना सांगावं लागलं. पण असं असलं तर खुलासा त्यांना मागण्यात आलेला नाही, तो ठोंबरेंना मागण्यात आलाय, हेही लक्षात घ्या. ठोंबरेंनी इतका थयथयाट करून सुद्धा चाकणकरांवरती पक्ष कोणीच बोलत नाही, ॲक्शन घेत नाही आणि म्हणूनच सध्या तरी त्यांचं पारडं जड आहे असं म्हणायला हरकत नाही. या सगळ्यानंतर Rupali Chakankar अगदी काही मिनिट सुद्धा नाही म्हणता येणार, सेकंद माध्यमांशी बोलले आणि त्यांचं असं म्हणणं होतं, माझ्यावर होणाऱ्या सगळ्या आरोपांची उत्तरं मी सगळ्या प्रेस समोर देणार आहे. 2 ते 3 दिवसांनी सगळ्यांना बोलवेन आणि सगळी उत्तरं देईल. माझ्या हातात कागद असल्याशिवाय मी बोलत नाही, कागद आले की नक्की बोलेन असं म्हणून चाकणकरांनी विषय थांबवण्याचा प्रयत्न केला. एकूणच हे सगळं प्रकरण ज्या पद्धतीने सुरू आहे ना, यात कुठेतरी महिला राजकारणी म्हणून तर त्यांचं हसू होतच आहे, पण पक्षाच्या नेत्या म्हणून सुद्धा होतंय. लोक मजा बघतायत, त्याच्यावरती आता मीम्स व्हायला लागले, चर्चा व्हायला लागल्यात. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये नेमकं काय होतं, ठोंबरे पाटील कुठला खुलासा देणार आहे की 7 दिवसामध्ये पक्ष त्यांच्यावरती ॲक्शन घेणार आहे, हे सुद्धा बघावं लागेल. पण त्याच्या आधी पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये चाकणकर जी पत्रकार परिषद घेणार आहेत आणि फलटणच्या पीडितेबाबत त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते जर त्यांचं म्हणणं आहे बरोबर आहे तर त्याला त्या काय पुरावे देतात हे सुद्धा बघणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. या प्रकरणामध्ये नेमकं काय होतं, अजित पवारांची भूमिका काय असणार आहे, प्रदेशाध्यक्ष म्हणून सुनील तटकरे नेमकं काय करणार आहे आणि राष्ट्रवादीच्या एकूण सोशल मीडियावरती आणि महाराष्ट्राला माहिती असलेल्या दोन महिला नेत्यांमधला संघर्ष हा कुठपर्यंत जातो हे सगळंच बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, यात बरोबर कोण, चूक कोण, अजित पवार यांनी नेमकी कोणावरती ॲक्शन घ्यावी, कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.